Maratha आरक्षणासाठी आंदोलन करणारे मनोज जरांगे पाटील यांच्यावर अजय महाराज बारसकर यांनी आरोप केले आहेत. मनोज जरांगे यांची लढाई गोरगरीब मराठ्यांसाठी आणि लेकरबाळांसाठी नव्हती. ज्यांना ओबीसीच्या कोट्यातून सरपंच व्हायचं होतं त्यांच्यासाठी जरांगे यांची ही लढाई होती. वाशीमध्ये ज्या दिवशी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते ज्यूस पिऊन उपोषण सोडलं त्याच्या आदल्या दिवशी जरांगे यांनी मटण खाल्लं. देवेंद्र फडणवीस यांच्या घरी ज्यावेळी यायला निघालेत त्यावेळी तुम्ही रात्री जेवलात का, असा आरोप अजय महाराज बारसकर यांनी केलाय. मंगळवारी घेतलेल्या पत्रकार परिषदेत बारसकर यांनी मनोज जरांगे पाटील यांच्यावर घणाघात केलाय. अजय महाराज बारसकर यांनी यापूर्वीही मनोज जरांगे यांच्यावर कडाडून टीका केली होती. मनोज जरांगे यांनी आरक्षणाचं आंदोलन निवडणुकीपर्यंत कसं भरकटल यासाठी ही पत्रकार परिषद आहे. मला काही लोकांनी सांगितलं, महाराज तुम्ही एक महिनाभर शांत राहा, त्यांना त्यांच्या पद्धतीने आंदोलन करू द्या, म्हणून मी शांत होतो. जरांगे यांच्यावर विश्वास होता म्हणून त्यांना एवढा मोठा पाठिंबा मिळाला. पण आता अशा काही घटना घडल्या ज्याने त्यांची विश्वासार्हता कमी झालीय. जरांगे यांनी लोणावळ्यात बंद दाराआड चर्चा केली. आरक्षणाचा लढा हा राजकीय लढा झालाय. परवाच्या बैठकीला जे सज्जे मराठे गेले होते त्या लोकांनी जरांगे यांना शिव्या घातल्या आहेत. अशोक चव्हाण हे परवा रात्री तिकडे गेले, जरांगे यांना भेटले आणि माध्यमांना प्रतिक्रियाही दिली. तुम्ही म्हणाला होता सीएम डीसीएम सोबत फेस टाईमवर चर्चा केली आणि त्यावेळी मोबाईलवर मोबाईल ठेवून रेकॉर्डिंग केलं. अशोक चव्हाण यांच्या भेटीवेळी काय चर्चा झाली त्याचं रेकॉर्डिंग जगासमोर आणा, असं बारसकर म्हणालेत. मनोज जरांगे यांची लढाई गोरगरीब मराठ्यांसाठी आणि लेकरबाळांसाठी नव्हती. ज्यांच्या ओबीसीच्या कोट्यातून सरपंच व्हायचं होतं त्यांच्यासाठी जरांगे यांची ही लढाई होती. त्याने जे काही सुरू केलं त्यानंतर मराठा तरुणावर गुन्हे दाखल झाले. ओबीसी आणि मराठा समाजात भांडणं लावली गेली. एक एक मराठा अपक्ष उमेदवार उभा करण्याची पहिली डील झाली आणि आता मविआसोबत दुसरी डील सुरू आहे, असा आरोप बारसकर यांनी केलाय. मविआचा उमेदवार असेल तिथं उमेदवार उभा करणार नाही, ही दुसरी डील सुरू आहे. त्यांच्या आंदोलनाचा चार दोन लोकांना फायदा झाला, असंही ते म्हणालेत. जरांगे पाटील यांच्या उपोषणाबाबत त्यांनी गौप्यस्फोट करत आरोप केलेत. वाशीमध्ये ज्या दिवशी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या हस्ते ज्यूस पिऊन उपोषण सोडलं त्याच्या आदल्या दिवशी मटण खाल्लं. देवेंद्र फडणवीस यांच्या घरी ज्यावेळी यायला निघाले त्यावेळी तुम्ही रात्री जेवलात का? ज्यांच्या हाताने तुम्ही उपोषण सोडलं त्या महिलेने तिसऱ्या दिवशी नवी कोरी गाडी घेतली, कुठून आले पैसे, असा खडा सवालही बारसकर यांनी विचारलाय. तुम्ही आता फडणवीस साहेब फडणवीस साहेब म्हणाले आहेत. एम I T चौकशीला घाबरलात, असा आरोप बारसकर यांनी जरांगे यांच्यावर लावलाय. Bureau report, Saprem Marathi.